मित्रांनो, सप्रेम जय भीम. पुन्हा एकदा कवी प्रकाश बनसोड यांची अत्यंत मार्मिक कविता आपल्याकरिता घेऊन येत आहे. या कवितेचं शीर्षक आहे, शेतकऱ्यांचे मरण स्वस्त होत आहे. कवी प्रकाश बनसोड यांनी या कवितेतून शेतकऱ्यांचे दुःख प्रकट केलेले आहे. आतापर्यंत आपण कवी प्रकाश बनसोड यांच्या कवितांना प्रचंड असा प्रतिसाद दिला आणि या कवितेला सुद्धा आपला प्रचंड प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा आहे. तर ऐकूया त्यांची ही शेतकऱ्यावरील एक कविता. त्याचं शीर्षक आहे, त्या कवितेचं शीर्षक आहे, शेतकऱ्यांचे मरण स्वस्त होत आहे. शेतकऱ्यांचे इथे मरण स्वस्त होत आहे. शेतकऱ्यांचे इथे मरण स्वस्त होत आहे. आता जीव घेणे उदरभरण होत आहे. घामाने भिजवून माती देशास पोशिले ज्यांनी. घामाने भिजवून माती देशास पोशिले ज्यांनी, बक्षिशीत देश त्यांना हे कोणते मरण देत आहे. शेतकऱ्यांचे इथे मरण स्वस्त होत आहे. कवटाळी तो मृत्यूस असा का या देशात बळीराजा. कवटाळी तो मृत्यूस असा का या देशात बळीराजा. गुन्हा काय त्यांचा आहे देशाचा प्रश्न माझा. गुन्हा काय त्यांचा आहे देशाचा प्रश्न माझा. या देशातून माझ्या माणुसकी हद्दपार झाली का रे? या देशातून माझ्या माणुसकी हद्दपार झाली का रे? की माणुसकी जपणारी माणसे, की माणुसकी जपणारी माणसे इथे मेलीत का रे? न्यायालयात मानवतेच्या सांगा कोणास उभे करावे? न्यायालयात मानवतेच्या सांगा कोणास उभे करावे? माणुसकी मेली की माणसे, माणुसकी मेली की माणसे स्मशानात कोणास न्यावे? संपविले स्वतःच ज्यांनी त्या तुमच्या माझ्या सावल्या होत्या. संपवले स्वतःच ज्यांनी त्या तुमच्या माझ्या सावल्या होत्या. घरी वाट बघत त्यांची त्यांच्याही माऊल्या होत्या, त्यांच्याही माऊल्या होत्या.
त्यांचे काळीज त्यांना परत देता येईल का रे? त्यांचे काळीज त्यांना परत देता येईल का रे? लेकरांना मृतकांच्या सावली देता येईल का रे? लेकरांना मृतकांच्या सावली देता येईल का रे? या देशातून माझ्या माणुसकी हद्दपार झाली का रे? या देशातून माझ्या माणुसकी हद्दपार झाली का रे? की माणुसकी जपणारी माणसे इथे मेलीत का रे? इथे मेलीत का रे? इथे मेलीत. धन्यवाद.